वळूया राज्यभरातील इतर बातम्यांकडे. एकनाथ शिंदेंवरील टीकेवरून गुलाबराव पाटील हे आक्रमक झाले आणि त्यांनी संजय राऊत यांचा समाचार घेतलाय. रोहिणी खडसेंच्या टीकेला सुद्धा गुलाबराव पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. गुलाबराव पाटील हे आक्रमक झाले असून त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे.
हिंदी सक्तीवरून Raj Thackeray, Uddhav Thackeray एकत्र येत आहेत, मोर्चा काढणार आहेत सोबत.
चांगली गोष्ट आहे, कोणाला विरोध थोडी या गोष्टीचा. मराठी ही आमची भाषा आहे आणि आम्ही ती मान्य करतो. विषय हिंदीचा आहे आणि हिंदीच्या बाबतीमध्ये हा सामूहिक निर्णय झाला पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे. त्यामुळे मला नाही वाटत की याच्यामध्ये कोणाला विरोध आहे.
याच्यावरून जर संजय राऊत म्हणतायत की Eknath Shinde आता कुठे लपून बसलेत?
कोण?
संजय राऊत.
अरे Eknath Shinde तर तुझ्या छातड्यावर आहे बाबा सोन्या. तू काय एकनाथ शिंदेच्या नादी लागला? अजून काय शुद्धीवर नाही आला का तू?
दोघं ठाकरे कुटुंब एकत्र येत असल्याने जे महाराष्ट्राचे राष्ट्रद्रोही जे आहेत त्यांची जळफळाट झाली असं.
ती महिला आहे रोहिणीताई आणि आमच्या जिल्ह्याची, नाही तर मी माझ्या उत्तर असं भारी दिलं असतं ना, विचारच करावा लागला असता.
बबन.